ओम भवन्तमञ्जनातमसत्यमापरुदे.
व्हिडिओ कसे, व्हिडिओज खूप छान झालेले आहे. नवरी
संक्रांतीमध्ये, मकर संक्रांतीमध्ये
नाही का?
समोर इकडं बघ. हा, हा.
ये मनोज.
ए तुकडा पाणी हो हे कर.
ओम भवन्तमञ्जनातमसत्यमापरुदे रसमृतं ब्रह्मभूर्भुवः सुरमध्य पुरोचदेवगुणग्रहगुणविषितायां शुभ पुण्यतिथौ मम मम सुजान्तपीठवतो दधासो अपहरिता सुद्विदा पळी देवानो जथा सदमी फक्त पळी
कोणतं?
तिकडे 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 जा, आतू आतू देवा तिकडे जाय ना. ते इकडे जा पहिले. आमचं होते बसलो.
तुमच्यापासून सुरुवात करतो. टाकून द्या थोडं.
आता ये माझ्यावर फोकस. माझी भाची, येतो ना आवाज? माझी माझी भाची समृद्धी. आता हिच्या लग्नाचे व्हिडिओ मी एक एक अपलोड करतच आहे, ते तुम्ही सर्वांनी पाहालच, ते मला नक्की खात्री आहे, कारण व्हिडिओ कसे, व्हिडिओज खूप छान झालेले आहे. नवरी तर एक नंबर सुंदर दिसत होती. तर तिचा आज सत्यनारायणाचा कार्यक्रम आहे, पूजा आहे सत्यनारायणाची. आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की तिचा संक्रांतीचाही सण साजरा करावा, त्यामुळे दागिने वगैरे केले, संक्रांतीचे हलव्याचे दागिने केलेले आहे. आणि पहा, ही दुसरी भाची आहे करवली, तिने सुंदर असे संक्रांतीचे दागिने तयार केलेले आहे. आपण आता हा सगळा सण पाहणार आहोत.
आणि त्यानंतर जेवणाचा वगैरे सगळा कार्यक्रम ठेवला. मी सगळा व्हिडिओ शूट करेलच आणि तो प्रत्येक प्रसंगानुरूप तुम्ही नक्की पाहाल.
वैकुंठामध्ये गेली. त्या वैकुंठामध्ये चार हातामध्ये शंख, चक्र, गदा व कमळ धारण केलेल्या आणि पायापर्यंत रोळणारी वनमाळा गळ्यात घातलेल्या स्वच्छ वर्णाच्या नारद भगवंताला पाहून त्यांची स्तुती करण्याला नारदांनी आरंभ केला. नारद म्हणतात, ज्याचे स्वरूप वाणी व मन यांना न कळणारे
गजवदना जय देव जय देव मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना स्मृती जय देव भारी संसारी अनाथ नाथे अंबे करुणा वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवार जय देव जय.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव.
हा हे पहा, संक्रांतीचे सण आहे भाचीचा आणि संक्रांत सण आहे भाचीचा, त्याच्यासाठी पहा डेकोरेट केलेले सगळं. गाजर ठेवलेले आहेत, ह्या वाटाण्याच्या शेंगा, बोरं, पेरू असं हे सुगड्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं वाण ठेवलेले आहे. ऊस आहे हा. त्यानंतर हे दागिने केलेले आहे घरी. हे आता नवरीला घालायचे. त्या कंबरपट्टा केलेला आहे, बांगड्या, अंगठी, कानातले केलेले आहे, नेकलेस आहे गळ्यातला, मंगळसूत्र, बिंदी केलेली आहे. आणि त्यानंतर हे बाजूबंद आहे, बांगडी आहे आणि हा नवरदेवासाठी हार केलेला आहे, हल्ल्याच्या दागिन्याचा अंगठी केलेली आहे. मस्त असे छान दागिने केलेले आहेत. सत्यनारायणाची पूजा पण केली आज, कारण आज मांडव परतणी होती, सत्यनारायण केला. आणि आता हळदी कुंकाला बायका बोलावणार आहेत काही. <laughs> तिकडे पाहिलं की हां मस्त छान दिसून राहिलं.
हं. थांबा एक मिनिट. हां, जोरात. हां हां, जोरात जोरात.
थांबा, मला प्रेशर देऊ नका तुम्ही.
अगं
संक्रांतीमध्ये, मकर संक्रांतीमध्ये असतो हळदी कुंकवाचा मान, समाधानमुळे आहे मला सौभाग्याचा मान.
वाव, छान. आता नवरी चालली.
आम्ही नसते का?
हा, मुलीलाच असतं.
पुण्याला येते पण तुमच्या गाडीत येते म्हणाले का? बाई आता कोणत्या पुण्याची त्याला राहुल नाही तर संस्कार वाटलं होय?
हा हा
राहुल का संस्कार कोणाचा नंबर आहे?
काय म्हणे?
नाही.
काय म्हणे?
राहुल वाटला काहीतरी.
काय म्हणे?
आल्यावर बघू आपण.
तू आल्याशिवाय हात
हे रेकॉर्डिंग करायला शांत बसा.
मोबाईल घेतला का तुझा मोबाईल?
सुप्रिया पंचपाळ
कुठे आहे माझा मोबाईल?
संस्कार
बाहेर ठेवलं होतं ना.
तिचा मोबाईल दे. हो आता बघू मारू शंभर काय काळजी नका करू.
ताट वगैरे सगळं घेतलं का ते?
ड्रेस साठी काय बसते कुठं मग?
घे ते ड्रेस.
हा घे ना तिथं दे.
आमच्या पोरीला सांभाळा.
हो मग.
हा, दोघे दोघी सांगायला आमच्या पोरीला सांभाळा म्हणून.
काकाची परी.
झालं आता तुमचं झालं आता. ए कोणीकडे तोंड करायलीस?
हे बरोबर आहे ना सोय?
पूर्व पश्चिम आहे ना?
हा, कर.
खोबऱ्याची वाटी घेतलीस का?
हो, घेतली.
नाही ना, वाटी पायावर तुकडा मोडा.
हा, तुकडा मोडायचा वाटी.
दोन्ही हाताने मोड मोडला
मोडला.
तिला दे एक तुकडा. हा खा, पान दे.
हे पान दे.
लवंग.
सगळे खा ना, लवंगी खा, काही होत नाही. हो ना,
खोकला येत नाही.
तिकडे बघ, माझ्याकडे बा, बसलो ना तोंडात पान बरोबर.
एवढी एवढी होती,
एवढीशी पोरगी.
एवढीशी पोरगी नाही तर काय होती का, एवढीच होती समृद्धी.
हे समरी बघ, चप्पल तुझीच आहे ना?
पैसे घेतले.
चार्जर, मोबाईल सगळं घेतलं का?
मोबाईल.
दिला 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 मोबाईल.
हा, तेच तर म्हटलं, मोबाईल चार्जर वगैरे सगळं.
रात्री दमाने जा जाताना
तुझे काढायचे काढून ठेव.
लेकीला आमच्या चांगलं सांभाळा.
लवकर निघा तिथून
सई चालली ग नाही?
सही आता.
त्यांच्या घरून. तू गडबड कर, तुला गाडी चालवायची, तुला त्रास होणार आहे.
हो ना,
अगे झालं ना बिदाई बिदाई.
आई
आई रडायली.
हो ना,
ही चालली, ही चालली.
दोघी चालल्यात ना.
दोघी चालल्या ना.
आहे का?
व्हिडिओ रोज व्हिडिओ कॉल आहे.
दुसरी एक आहे ना.